श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे श्रावण विनायक चतुर्थी आणि आज आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. श्रावण महिन्यामधील ही जी आजची विनायक चतुर्थी आहे तर तिला दुर्वा गणपती व्रत असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर कुठे गणपती मंदिर असेल तर आवर्जून आज तिथे एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला घरामध्ये गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. कर्ज जर तुमच्यावरती थोडंफार असेल तर ऋणमुक्ती स्तोत्रमचं तुम्हाला घरामध्ये आज पठण करायचं आहे. आज मुलांकडनं सुद्धा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम म्हणून घ्यायचं आहे, कारण गणपती अथर्व शीर्षम म्हणल्यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. तर ह्या सर्व गोष्टी आज संध्याकाळी तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य, दोष, अडचणी, संकटे, विघ्न असतात त्यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्यावरचं विघ्न दूर करण्याचं काम हे गणपती बाप्पा करत असतात. त्यामुळेच आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला कापूर आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. घरातील शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, दारिद्र्य, पितृदोष जे काही संकट घरामध्ये आहेत ना, तर ते जर आपल्याला दूर करायचे असेल तर आज संध्याकाळी हा उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता, पण फक्त खूप जास्त लेट करण्याचा प्रयत्न नका करू. थोडंसं लवकर, म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या घरातली दिवाबत्ती करतो ना तर त्यावेळेमध्ये जरी केला ना तरी चालेल, कारण त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण हे अगदी शुद्ध झालेलं असतं, कोणत्याही वाईट शक्ती ह्या आपल्या घरामध्ये त्यावेळेस नसतात. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला एक वस्तू लागणार आहे. आता तुम्हाला याच्यासाठी ना जे आपल्या घरातील खोबरं असतं बघा, खोबऱ्याची वाटी असते, अख्खं सगळं जे खोबरं असतं तर त्या खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी घेतल्यानंतर तुम्हाला माहीत असेल या खोबऱ्यामध्ये अनेक प्रकारच्या ज्या वाईट शक्ती आहेत तर ते शोषून घेण्याची ताकद असते. तर हे सगळं टक्की सगळं खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, तुटलेली वगैरे अशी घ्यायची नाही आणि ती परत आपल्याला घरामध्ये यूज करता येणार नाही. त्यामुळे अशी छोटीशीच वाटी घ्या जेणेकरून ती परत आपल्याला फेकून द्यायची आहे. आता देवघरासमोर प्रथम दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये हे खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे आणि भीमसेनी कापूर असेल तर तो ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर आपल्या घरातला साधं कापूर तरी ठेवला तरीही चालेल. दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आणि जोपर्यंत खोबऱ्याच्या वाटीमध्ये तो कापूर जळत आहे, जोपर्यंत खोबरं जळत आहे, दोन तीन कापूरच्या वड्या टाकायच्या, जोपर्यंत खोबरं जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी रात्री करायचा आहे. आता त्याच्यानंतर जोपर्यंत खोबरं जळत आहे तोपर्यंत या मंत्राचं पठण झाल्यावरती त्या खोबरं थंड झालं की त्यानंतर ते निर्माल्यात टाकून द्यायचं. घरामध्ये परत यूज करायचं नाही, कारण त्यामध्ये आपल्या घरातली जी विघ्न आहेत, संकट आहेत तर ती समाविष्ट झालेली असतात, त्यामुळे ते खोबरं परत आपल्याला घरामध्ये यूज करता येत नाही. तर त्यामुळे अशा पद्धतीचा हा जो अगदी साधा आणि सोपा उपाय आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा बघायला मिळेल. सर्व दारिद्र्य, दुःख, अडचणी, दोष दूर होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा ही आपल्यावरती आणि आपल्या घरावरती होईल. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला उपाय करायचे असतात आणि हे उपाय तुम्ही फक्त एकदा केले, दोनदा केले आणि सोडून दिले असे चालत नाही. त्यामुळे प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला संकष्टीला नाही जमलं तर विनायक चतुर्थीला, विनायक चतुर्थीला नाही जमलं तर संकष्टी चतुर्थीला, अशा पद्धतीने आपल्याला हे उपाय करायचे असतात. कमीत कमी सात किंवा आठ, नऊ, दहा, अकरा अशा संकष्टी चतुर्थी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. त्यावेळेसच आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होतं, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता दूर होऊन आपल्यावरती लक्ष्मीची कृपा होत असते. एकदा की गणपती बाप्पांची कृपा झाली की आपल्याकडे आपोआप लक्ष्मी येते, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. आपल्याकडे बुद्धी आली की आपोआपच लक्ष्मी आपल्याकडे येते, आपोआपच आपल्याकडे रिद्धी सिद्धी शुभलाभ हे येत असतात. त्याच्यामुळे एकदा की गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न झाले तर सर्व गोष्टी ह्या आपल्याला मिळतात. तर नक्की हा जो उपाय तो करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.